दरम्यान आता राजकारणाच्या निमित्तानं डोनाल्ड ट्रम्प यांनाही थेट सवाल विचारण्याची जितेंद्र आव्हाड यांनी केलेली एक कवायत आपण पाहतो आहोत. भारतीय राजकारणाशी ट्रम्प यांचा संबंध काय असं विस-, असं विचारणाऱ्या जितेंद्र आव्हाडांचा पुढचा प्रश्न आहे की जे सव्वीस प्राण भारतानं गमावले ते ट्रम्प परत आणून देणार आहेत का?
पण भारतीय जनतेच्या मनात ही रुखरुख असणार ना की डोनाल्ड ट्रम्प ठरवणार का आमचं सव्वीस जीव परत आणून देणार आहे, की जादू केली डोनाल्ड ट्रम्पने आणि सव्वीस जीव परत आले असं होणार आहे का? आम्ही घाबरणाऱ्यातली जमातच नाही. कोण आहे डोनाल्ड ट्रम्प आणि तो आमची दिशा ठरवणार का? आमची परराष्ट्र नीती काय असेल, आमची मुत्सद्देगिरी काय असेल, हे डोनाल्ड ट्रम्प ठरवणार. कोण डोनाल्ड ट्रम्प, काय त्याचा संबंध भारतीय राजकारणाशी?